गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव, सिद्धनाथ वाडगाव, गवळी शिवरा परिसरासह तालुक्यात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्याची मागणी शेतकरी नेते संतोष जाधव यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव, सिद्धनाथ, वडगाव, गवळी शिवारा यांसह संपूर्ण तालुक्यातील 18 ते 19 सप्टेंबर 2025 या दिवसात सलग ढगफुटी सदृश्य अतिवृष्टी झाल्यानं शेतकऱ्यांचे काढणीला आलेले पिकं यामध्ये प्रामुख्यानं मका, कापूस, सोयाबीन, तूर, भुईमूग, टोमॅटो, कांदे यांसह संपूर्ण फळबागांचे प्रचंड नुकसान झाले आहे. दरम्यान मुख्य रस्त्यांसह शेतरस्ते, ग्रामीण रस्ते, पूल वाहून गेल्यानं आता शेतकऱ्यांचे दळणवळण देखील बंद पडले आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आर्थिक विवंचनेत बघितलेले सर्व स्वप्न या नैसर्गिक संकटानं धुळीस मिळवले आहे. परिणामी आपल्या शेतातील पिकं उभे असताना आपल्या माता भगिनींचे सोनं नाणे हे गहाण ठेवून त्याचप्रमाणे कृषी सेवा केंद्राकडून उधारीवर किंवा व्याजानं खत बियाणं औषधं खरेदी करून आपले पीक वाढवले होते. ऐन काढणीला आणि हातातोंडाशी आलेला घास या नैसर्गिक संकटानं हिरावून घेतल्यानं बळीराजा हवालदिल झालाय. नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं राज्य सरकारकडे मागणी केली जात आहे की तातडीनं आपण दिलेल्या शब्दांप्रमाणे शेतकऱ्यांचे सरसकट सर्व कर्ज माफ करावे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी भरलेला पीक विमा तात्काळ मंजूर करावा, तसेच नैसर्गिक आपत्तीचं अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावं आणि पुन्हा रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना विनाविलंब कर्ज पुरवठा करावा. अन्यथा शेतकऱ्यांना आपल्या तोंडावर आलेली दिवाळी गोड पद्धतीनं साजरा करण्याच्या ऐवजी काळी दिवाळी साजरा करण्याची दुर्दैवी वेळ शेतकऱ्यांवर येईल. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्याची शेतकरी नेते संतोष जाधव यांच्यासह शेतकऱ्यांकडून मागणी करण्यात आली आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.